मांडवगण फराटा आरोग्य केंद्र आजचे OPD. आज मांडवगण फराटा येथे या ठिकाणी OPDसाठी आलेले पेशंट रुग्ण मांडवगण फराटा येथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जमलेले सर्व रुग्ण पेशंट. 11:45ची वेळ आहे. 12:30ला OPDचा टाईम हा संपत असतो, परंतु चौकशी केली असता सर्व जे केस पेपर काढलेले आहेत, ज्यांची नोंदणी झाली आहे त्यापैकी एकही रुग्ण हे राहिले जाणार नाही. अशी नितीन फटाले हे जे डॉक्टर आहेत या ठिकाणी त्यांनी माहिती दिली.